गर्भधारणेचा काळ हा प्रत्येक स्त्रीसाठी अत्यंत संवेदनशील आणि काळजी घेण्याचा असतो. या काळात योग्य आहार, नियमित वैद्यकीय तपासण्या आणि डॉक्टरांनी दिलेल्या सूचना पाळणं अत्यावश्यक आहे. थोडं जरी दुर्लक्ष झालं तरी त्याचे परिणाम गंभीर स्वरूपाचे ठरू शकतात. अलीकडेच अशाच एका महिलेसोबत घडलेला प्रकार सर्वांसाठी धडा ठरावा असा आहे. गर्भावस्थेदरम्यान कुटुंबानं केलेल्या दुर्लक्षामुळे तिच्या बाळाच्या मेंदूचा विकासच झाला नाही. परिणामी बाळाला जन्मतः गंभीर दोष घेऊन जन्माला यावं लागलं. 6 महिन्यानंतरही डोक्याचा विकास न झाल्याचे डॉक्टरांना आढळले. 6व्या महिन्यापर्यंत गर्भातील बाळाची वाढ सामान्यपणे पूर्ण होत असते. मात्र या महिलेकडे केलेल्या तपासणीत बाळाच्या डोक्याचा भाग विकसित झालेला नव्हता. डॉक्टरांनी विचारल्यावर समजलं की ती महिला अनेकदा तपासणीसाठी आग्रह करत होती, पण तिच्या कुटुंबानं तिला डॉक्टरकडे जाण्यास मज्जाव केला होता. याच निष्काळजीपणामुळे बाळाला ॲनिसिफिलिया नावाचा गंभीर जन्मजात विकार झाला, ज्यात बाळाचा मेंदू आणि डोक्यावरील भाग विकसित होत नाही. अशा स्थितीत बाळ जिवंत राहणं शक्य नसतं. स्त्रीरोग तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार गर्भधारणेच्या सुरुवातीच्या आठवड्यांमध्ये फॉलिक ॲसिडची कमतरता असल्यास अशा समस्या उद्भवू शकतात. फॉलिक ॲसिड हे बाळाच्या डोक्याचा आणि पाठीच्या कण्याचा विकास करण्यासाठी अत्यावश्यक घटक आहे. डॉक्टर सोनिया गुप्ता यांनी सांगितलंय की जर या महिलेला वेळेत फॉलिक ॲसिडच्या गोळ्या मिळाल्या असत्या तर बाळाचा विकास सामान्यपणे झाला असता. त्यामुळे गर्भधारणा निश्चित झाल्यानंतर लगेच डॉक्टरांच्या सल्ल्यानं फॉलिक ॲसिड टॅबलेट घेणं आवश्यक आहे. तसेच गर्भावस्थेच्या तिसऱ्या महिन्यात केली जाणारी सोनोग्राफी तपासणी बाळाच्या आरोग्याविषयी महत्त्वाची माहिती देते, त्यामुळं ती कधीही टाळू नये.